मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो ही मोठी अपडेट. महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ, 5000 रुपये बाजारभाव आज गाठलेला आहे. येत्या काही दिवसातच सोयाबीन बाजारभाव गाठणार 6000 रुपये भाव. का बाजारभाव वाढलेला आहे, काय अशी कारणे आहे जेणेकरून बाजारभावामध्ये एवढी मोठी प्रमाणात तफावत आलेली आहे, बघणार आहोत, जाणून घेणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून, किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून. सोयाबीन, हरभरा, कापूस, मका यांचे अंदाज असतील, बाजारभावातील लेटेस्ट रेट असतील, आपण रोजच्या रोज चॅनलला टाकत असतो. आपण जर चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. गेल्या 2 ते 3 आठवड्यामध्ये आपण 1-2 व्हिडिओ टाकलेले आहे, ज्याच्यामध्ये आपण असं म्हणलं होतं की सोयाबीन बाजारभाव वाढणार, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला अशा कमेंट दिल्या की सोयाबीन बाजारभाव वाढणार नाही, स्थिर राहणार आहे. परंतु आता बघा, 100% आजच्या मितीला जर बघितलं 4900 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन आज वाशिममध्ये गेलेले आहे. येत्या काही दिवसांमध्ये 4900 ते 5000चा आकडा सरासरी आजच्या मितीला सर्व ठिकाणी 4600 4700 रुपये बाजारभाव आहे. सोयाबीन लवकरच उद्या परवाकडेच वाशिम, लातूर या ठिकाणी 5000चा आकडा पार करणार. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनने जो काही खालचा ट्रेंड पकडला होता, 3500-4000 रुपये स्थिर होती सोयाबीन. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 3 महिने स्थिर होती. एप्रिलमध्ये असं काय घडलंय की याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव अचानक वाढलेला आहे? तर हे जाणून घेण्यासाठी आपण चॅनलला जर नवीन असाल, किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा शेतकरी मित्रांनो, असा काय झाला की सोयाबीन अचानक 5000चा टप्पा पार करते? तर सर्वात महत्त्वाचं झालेलं आहे अमेरिकेतील जे काही हालचाली, अमेरिका मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली झाली आहे, ज्याचा परिणाम महाराष्ट्र असेल किंवा भारतामध्ये दिलेला आहे. अमेरिकेने बाहेरच्या देशांना, बहुतेक देशांना कर लादलेले आहे, परंतु भारताला अजून काही कर लादलेले नाही. त्याच्यामुळे भारतातून माल अमेरिकेत जातो आहे, बाहेरच्या देशाचा माल येत नाही. परिणामी महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला जर बघितलं, वाशिम लातूरमध्ये 4700 4900 आजचा दर आहे सोयाबीनचा. परंतु महाराष्ट्राच्या बाहेर जर बघितलं तर 5,500-6,000 रुपये अमरावती असेल, तसेच बाहेरचे जे काही देश आहे त्या देशांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात 6000चा टप्पा पार झालेला आहे. महाराष्ट्रात सुद्धा येत्या काही दिवसात अमरावती, नागपूर, हिंगोली, गडचिरोली तसेच सर्व ठिकाणी सोयाबीन 4,500-5,000चा टप्पा पार करणार आहे. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं कारण, बियाणं कंपन्यांनी खरेदी सुरू केली आहे, ते तर आहेच. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं कारण जे काय आहे बघा, जे रॉ मटेरियल आहे सोयाबीनचा, याला मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे. याचा परिणाम असा झाला आहे की सोयाबीन मार्केटमध्ये शिल्लक नाही आणि बहुतेक शेतकऱ्यांकडे 70% शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून टाकलेले आहे पावसामुळे. परंतु आता जो काही स्टॉक आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांका आहे, काही व्यापारी वर्गाकडे आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्राच्या बाहेरील ज्या मंडी आहे, इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, गुजरात मंडी असेल, या सर्व ठिकाणी 6000च्या आत एकही सोयाबीन विकली जात नाही. याचा परिणाम महाराष्ट्रावरती होत आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला प्रचंड बाजारभाव मिळणार आहे. 6000चा आकडा हा जादुई आकडा सोयाबीन नक्की टच करणार, यात काही शंका नाही. बऱ्याच दिवसापासून आपण सांगत होतो शेतकऱ्यांना सोयाबीन थांबून ठेवा, सोयाबीन थांबून ठेवा, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलेली आहे, काही शेतकऱ्यांची सोयाबीन आहे. आता सोयाबीन 5000चा आकडा कालच आकडा पार केलेला आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर 1000 रुपयांनी चक्क बाजारभाव वाढले आहे. सरासरी बघितलं 3500-3600 रुपये सोयाबीन बाजारभाव होता, परंतु आता 4500 4600 रुपयेपर्यंत हा बाजारभाव टच केलेला आहे. आपल्याला या सोयाबीन बाजारभावाविषयी काय वाटतं? सोयाबीन 4500चा आकडा मागच्या आठवड्यात तर टच केला होता. आजच्या मितीला 4850 वाशिम या ठिकाणी, तर सगळीकडे त्यामध्ये अहमदपूर असेल, पारशिवनी असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, सर्व ठिकाणी 4700 4800 रुपये सरासरी दर आहे. आपल्याला आपल्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनचा दर काय आहे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि सोयाबीन बाजाराचे लेटेस्ट अपडेट, अमेरिकेमध्ये काय घडलं आहे तर अमेरिकेने काही देशांवरती कर लादला आहे. परिणामी त्यांच्या आयात निर्यातवरती बऱ्याच देशांनी सध्या अमेरिकेला माल देणं बंद केलं आहे. याचा परिणाम असा होतो आहे की अमेरिकेत थोडीशी टंचाई जाणवली आहे आणि त्याच्यामुळे अमेरिका भारताकडून जास्त प्रमाणात सोयाबीन घेत आहे. बाहेर मालाला चांगली मागणी मिळत असल्यामुळे शेतकरीसुद्धा व्यापारीसुद्धा बाहेर माल पाठवत आहे. याचा परिणाम असा झाला आहे की राज्यातील देशातील सोयाबीनला तुटवडा भागवत आहे आणि दुसरं म्हणजे कोंबड्यांना इतर त्या खाद्यापासून बर्ड फ्लू होत आहे, त्याच्यामुळे सोयाबीनचा भुसा सगळीकडे वापरला जात आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या भागात आजच्या मितीचा सोयाबीन दर काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. रोजच्या रोज अमन या चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन माहिती शेतकऱ्यांसाठी देत असतो. धन्यवाद मित्रांनो.